भयकथा, शेवटचा खेळ. पावसाने चिंब भिजलेल्या त्या संध्याकाळी अजय मोटरसायकलवरून एका दूरच्या गावाकडे निघाला होता. एकटा, डोंगराळ रस्ता आणि वाऱ्याचा आवाज. वाट होती शांत, पण ती शांतता खूप काही सांगून जात होती. काहीतरी विचित्र. अजयला तो रस्ता माहीत नव्हता, पण गुगल मॅप्सच्या सांगण्यावरून तो त्या रस्त्याने पुढे गेला. साधारण अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर एका जुनाट वाड्यासमोर त्याची मोटरसायकल थांबली. सिग्नल नाही, रस्ता संपलाय बहुतेक, असं म्हणून तो थोडा मागे फिरणार तेवढ्यात वाड्याच्या आतून एक म्हातारी बाई बाहेर आली. अरे बाबा, पावसात भिजलास. ये थोडा वेळ आत ये, वारा थांबू दे. तिच्या बोलण्यात एक विचित्र आपुलकी होती, पण डोळ्यांत काहीतरी काळोख दडलेला होता. अजय गोंधळातच होता, पण पाऊस वाढत चालला होता म्हणून तो आत गेला. वाडा आतून फार जुना वाटत होता. भिंतींवर गंजलेले फोटो, कोपऱ्यात मातीच्या बाहुल्या आणि एक विचित्र गंध सगळीकडे पसरलेला होता. बाईनं त्याला एका खोलीत बसवलं. मी गरम दूध घेऊन येते, असं म्हणून ती आत गेली. अजय शांत बसलेला, पण तेवढ्यात त्याच्या लक्षात आलं की त्या खोलीच्या भिंतींवर लहान मुलांचे फोटो होते. पण सगळ्यांचे डोळे खोडले गेले होते. त्याने भीतीने उठून बाहेर पाहिलं, पण बाई कुठेच दिसली नाही. तेवढ्यात मागून तिचा आवाज आला, दूध घे बाबा. खूप थकलास ना? अजयने तिच्याकडे पाहिलं आणि थिजून गेला. तिच्या हातात दूध होतं, पण तिच्या चेहऱ्यावर रक्त लागलेलं होतं आणि तोंडातून, खेळायला आवडतं ना तुला? असं खवखवट हसत बोलली. त्याने तोच क्षण पकडून बाहेर धाव घेतली, पण वाड्याचा दरवाजा जणू आपोआप बंद झाला. तो धावत दुसऱ्या खोलीत शिरला आणि दार लावून घेतलं. आतून येणारे आवाज वाढत होते, हसणं, ओरडणं, काहीतरी ओढल्यासारख्या गोष्टी. खोलीत एक खिडकी होती, तो खिडकीतून उडी मारून बाहेर पडला. पावसात ओला झालेला, घसरत, लडखडत मोटरसायकलपर्यंत पोचला. मोटरसायकल चालू करतानाच त्याच्या कानावर एक हळूवार आवाज आला, अजून पूर्ण नाही झालं रे. पुढचं खेळ अजून बाकी आहे. त्या रात्रीनंतर अजय कुठेच दिसला नाही. फक्त त्याची मोटरसायकल त्या वाड्याजवळ सापडली. गावात सांगतात, जो कोणी त्या वाड्याजवळ थांबतो, त्याचा शेवटचा खेळ सुरू होतो. अजयच्या अचानक गायब होण्याने त्याच्या कुटुंबियांची झोप उडाली होती. पोलिसात तक्रार दिली गेली, शोधमोहीम सुरू झाली. पण काहीच उपयोग झाला नाही. मोटरसायकल सापडली होती, पण अजय नव्हता. गावकरी म्हणत होते, त्या वाड्याजवळ काहीतरी भयानक आहे, तिथं कुणी थांबत नाही. रात्रीच्या वेळी तर तिथं जाणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण. एका आठवड्यानंतर अजयचा लहान भाऊ करण गावात आला. तो खूप हुशार आणि धाडसी होता. त्याला या सगळ्या गोष्टींवर विश्वास नव्हता. कोणतंही भूत नाही, सगळं गैरसमज आहे. मी स्वतः शोधून काढणार अजयला, असं म्हणत तो त्या वाड्याकडे गेला. संध्याकाळची वेळ होती. आकाशात ढग, वातावरणात एक गडद शांतता. करणने वाड्यात पाऊल ठेवलं. त्याच्या बुटाखाली पाचोळा खसखसला आणि वाड्यातून एक हलकासा थंड वारा बाहेर आला. आत प्रवेश करताच त्याला एका कोपऱ्यात अजयचा ओळखीचा रेनकोट दिसला. पण त्यावर रक्ताचे डाग होते. करणने मोबाईल काढून फोटो घ्यायचा प्रयत्न केला, पण फोन बंद पडला. तो टॉर्च चालू करून पुढे गेला. मागच्या खोलीतून हळूहळू काहीतरी ओढत असल्याचा आवाज येत होता. त्याने दार उघडलं. अंधारात एक झाडांसारखी आकृती दिसत होती, लांब हात, चकाकणारे डोळे आणि तोंडातून गडगडाटासारखा आवाज.
तुला खेळायला आलंय का? तोच वाक्य जे अजयला ऐकू आलं होतं. करणने मागे वळून धाव घ्यायचा प्रयत्न केला, पण दार आपोआप बंद झालं. तो एका खिडकीतून उडी मारणार होता, इतक्यात भिंतीवरची एक बाहुली स्वतःहून हालायला लागली. बाहुलीच्या तोंडातून एक परिचित आवाज आला, अजयचा. करण, थांब, मला वाचव. करण थबकला. त्याने तिथल्या गोष्टींना भिडायचं ठरवलं. खोलीच्या मधोमध एक जुना आरसा होता. आरशात अजय दिसत होता, पण एका वेगळ्या जगात. त्याच्या मागे सावल्या, गडद अंधार आणि त्याच्या डोळ्यांत भीती. करणने आरशाला हात लावल्याक्षणी त्याला झटका बसला आणि तो आरशाच्या आत खेचला गेला. आता दोघं भाऊ त्या दुसऱ्या जगात होते, अंधार, कुजबुजणाऱ्या सावल्या आणि एक मोठा खेळ सुरू झाला होता. एक विचित्र, जीवघेणा खेळ. प्रत्येक खोलीतून त्यांना काही कोडी सोडवावी लागत होती, नाहीतर त्या खोलीत अडकून कायमचे गायब व्हायचं. पण एका खोलीत त्यांना समजलं की हा खेळ एका श्रापित आत्म्याने तयार केलेला होता. त्या आत्म्याचा जीव त्या बाहुलीत बंद होता. जो कोणी ती बाहुली जाळेल, तो खेळ मोडून निघेल. करण आणि अजयने मिळून त्या बाहुलीचा शोध घेतला. प्रत्येक खोलीत त्यांना मृतांचे चेहरे दिसत होते, पूर्वी हरवलेले लोक, जे या खेळात हरले होते. शेवटी एका जुन्या कपाटात त्यांना ती बाहुली सापडली. पण तिचं रक्षण करणारी ती सावली, लांब हातांची, भयानक चेहऱ्याची, त्यांच्यावर तुटून पडली. एक महाभयानक संघर्ष सुरू झाला. करणने बाहुली पेटवली आणि आरडाओरड, घराची कंपने आणि त्या सावलीचा भयानक आक्रोश ऐकू आला. शेवटी सगळं शांत झालं. दोघेही बेशुद्ध अवस्थेत वाड्याच्या बाहेर सापडले. पोलिसांनी त्यांना दवाखान्यात नेलं. बरे झाल्यावर करणने त्या वाड्याची कहाणी सगळ्यांना सांगितली. वाडा अखेरीस जमीनदोस्त करण्यात आला. पण आजही त्या वाड्याच्या राखेत काहीतरी हालताना दिसतं. एक लहानशी बाहुली, जी स्वतःहून हलते आणि एक कुजबुजणारा आवाज ऐकू येतो, खेळ अजून संपलेला नाही. वाडा जळून खाक झाला होता, राखेतून धूर उठत होता. गावकऱ्यांना वाटलं, आता सगळं संपलंय. अजय आणि करण परत आले होते, पण दोघांच्याही चेहऱ्यावर एक प्रकारचा अंधार कायमचा बसलेला होता, जणू त्यांनी काहीतरी असामान्य पाहिलं होतं, अनुभवलेलं होतं. पण त्या रात्री गावात पुन्हा विचित्र गोष्टी घडायला लागल्या. सुभाष नावाचा एक तरुण, जो वाडा जळताना पाहण्यासाठी गेला होता, त्याच्या घरात अंधारात हसण्याचा आवाज यायला लागला. आईवडील म्हणायचे, मुलगा काहीतरी बडबडतो, बाहुलीशी बोलतो. एक दिवस त्याने खोलीत लपवलेली एक राखेची बाहुली सापडली. तीच बाहुली, जी त्या वाड्यात होती. त्या रात्री सुभाष अचानक गायब झाला. अजय आणि करणला बातमी मिळाली. करण म्हणाला, मी म्हणालोच होतो ना, तो खेळ संपलेला नाही. त्यांनी ताबडतोब त्या मुलाच्या घराची पाहणी केली. खोलीत भिंतीवर कोळ्यांचे जाळे, काजळी आणि त्या बाहुलीचा आवाज, माझा खेळ सुरूच आहे. अजय थथला. ती पुन्हा परत आली. करणने एक काम सुरू केलं. गावात जे कोणी त्या वाड्याच्या संपर्कात आले होते, त्यांची एक यादी केली. काहीजण वेडे झाले होते, काहींनी आत्महत्या केली होती, तर काहींनी स्वतःचं तोंड शिवून घेतलं होतं, जणू काही ती माहिती कुणालाच सांगता कामा नये.
करणने एक जुनं ग्रंथालय शोधलं. तिथं त्याला एका पोथीत एक कथा सापडली. अठराशे सत्तावन्न मध्ये त्या जागी एक तंत्रज्ञ, एक स्त्री जादूटोण्यांचा प्रयोग करत होती. तिने मृत लहान मुलांचे आत्मे एका बाहुलीत बंद केले होते. पण तिचा प्रयोग बुमरँग झाला. तिचाच आत्मा त्या बाहुलीत अडकला. आणि त्यानंतर जो कोणी त्या बाहुलीच्या संपर्कात आला, त्याचा जीव, त्याची स्मृती, त्याचं अस्तित्व त्या खेळात अडकत गेलं. करणला एक गोष्ट समजली, ती बाहुली केवळ जाळून नष्ट होत नाही. तिचा आत्मा पूर्णपणे शांत होण्यासाठी त्याचं तंत्र विधीने तोडावं लागतं आणि तो विधी फक्त एका विशेष जागेवर केला जाऊ शकतो, म्हणजे त्या स्त्रीच्या मूळ समाधीस्थळावर. तो ठावठिकाणा गावाच्या डोंगरात, घनदाट जंगलात होता. करण आणि अजय सुभाषला शोधण्यासाठी आणि खेळ पूर्णतः संपवण्यासाठी तिथं गेले. रात्रीची वेळ, चंद्र ढगांमध्ये, वाऱ्याचा आवाज आणि दूरवर कुत्र्यांच्या भयाण आरोळ्या. ते दोघं जंगलात गेले. वाटेत एक एक करून सावल्या दिसू लागल्या, जुन्या चेहऱ्यांचे, खेळात हरवलेल्या लोकांचे. ते काही बोलत नव्हते, फक्त करण आणि अजयकडे पाहत होते. एकदम शून्य नजरेने. शेवटी त्यांना ती जागा सापडली. एका जुन्या झाडाच्या खालची ती समाधी. करणने पुस्तकात दिलेल्या मंत्रानुसार विधी सुरू केला. बाहुली त्यांच्या हातात होती, पण विधी सुरू होताच सगळीकडे काळोख पसरला. आणि ती आली. ती स्त्री, जळालेलं अंग, राक्षसी चेहरा आणि तिच्या पाठीशी कोल्हेकुई करत रडणारी लहान मुले. तिचं तोंड उघडलं आणि ती थरकाप उडवणाऱ्या आवाजात ओरडली, माझ्या खेळात हस्तक्षेप करू नका. आणि त्याबरोबर ती दोघांवर तुटून पडली. करणने शेवटचा मंत्र जोरात उच्चारला. बाहुलीला समाधीच्या अग्निकुंडात टाकलं. तडतड आवाज झाला. मुलांच्या किंकाळ्या, तिचा आक्रोश, वाऱ्याचा चक्रवात आणि एकदम शांतता. सगळं शांत झालं. ते दोघं भानावर आले तेव्हा पहाट झाली होती. पक्ष्यांचा आवाज, हवेत गारवा आणि चंद्राच्या जागी उन्हाची किरणं. बाहुली पूर्णतः वितळली होती. ती स्त्री, तिचं अर्धवट आत्मस्वरूप, सगळं नष्ट झालं होतं. गावात परतल्यावर करण आणि अजयने वाड्याबद्दल, खेळाबद्दल आणि त्या श्रापाविषयी लोकांना सांगितलं. लोकांनी पुन्हा त्या जागीकडे फिरकणं बंद केलं. पण एका नवीन घराच्या गच्चीवर एका लहान मुलीने तिच्या बाहुलीकडे पाहत विचारलं, तुला खेळायचंय का? आणि बाहुलीच्या डोळ्यात हलकीशी चमक उमटली. शेवटचा खेळ अजून सुरू आहे. पाच वर्ष झाली होती त्या घटनेला. अजय आणि करण आता गाव सोडून शहरात स्थायिक झाले होते. दोघंही आता शांत आयुष्य जगत होते, पण त्यांच्या मनात कुठेतरी अजूनही त्या खेळाची धूळ जमा झाली होती. कधी कधी रात्री अजयला स्वप्न पडायचं, तेच जंगल, ती बाहुली आणि तो आवाज. पुन्हा खेळूया का? त्या दिवशी सकाळी करणचा मोबाईल वाजला. गावच्या जुना शाळेतून एका शिक्षिकेचा कॉल होता. ती घाबरलेल्या आवाजात म्हणाली, करण भाऊ, लहान मुलं विचित्र वागतायत. त्यांना दिसतंय काहीतरी आणि एका मुलीच्या हातात एक बाहुली आहे, जी हलते. करणचा श्वासच अडकला. तो आणि अजय लगेच गावाकडे रवाना झाले. शाळेत पोहोचल्यावर त्यांनी पाहिलं, भिंतींवर चितारलेले विचित्र आकडे, लहान मुलं एकसारखं म्हणत होती, खेळ, खेळ, खेळ सुरू होईल आता. आणि मधोमध बसलेली एक मुलगी, ती गप्प होती. तिच्या हातात राखेच्या रंगाची जुनी बाहुली होती. करणने तिला विचारलं, बाळा, कुठून आली ही बाहुली? ती हसली आणि म्हणाली, तिचं नाव वहिनी आहे.
ती रोज माझ्याशी बोलते. ती म्हणाली, तू आला की खेळ सुरू होईल. अजय आणि करण एकमेकांकडे पाहू लागले. त्यांना कळलं, काहीतरी पूर्ण संपलेलं नव्हतंच. त्या रात्री त्यांनी ठरवलं, या खेळाचा पूर्ण शेवट करायचा. त्यांनी पुन्हा त्या पुस्तकातील पानं पाहिली. एक शेवटचा उपाय दिला होता, श्रापित आत्मा जिथे निर्माण झाला, जिथे त्याची पहिली हत्या झाली, त्या मूळ ठिकाणी तिची स्मृती पूर्णतः मिटवली तर आत्मा कायमचा नष्ट होईल. पण तो ठावठिकाणा कोणीही जाणत नव्हतं. त्यांनी गावातील सर्व जुने लोक, पोथ्या, नकाशे शोधले. अखेर एका खूप म्हाताऱ्या आजोबांनी सांगितलं, गावापासून तीन कोस दूर काळेश्वर घाट आहे. तिथं एक झऱ्याच्या कडेला एक जुनी कोठडी होती, जिथं ती बाई लहान मुलांवर प्रयोग करायची. आणि एक मूल तिथंच मारलं गेलं होतं. त्याच्याच आत्म्याने तिचा शाप उभा केला. करण आणि अजय तिथं पोचले. रात्र होती, आकाश ढगांनी भरलेलं. तो घाट पूर्ण जंगलात. झऱ्याच्या कडेला ते पोहोचले तेव्हा अचानक गार वारा सुटला आणि त्या मुलीची बाहुली आपोआप त्यांच्या पाठीमागे प्रकट झाली. बाहुली स्वतः चालत चालत त्या कोठडीमध्ये गेली. कोठडी आतून काळोखी होती. भिंतींवर नखांचे ओरखडे आणि जमिनीवर लालसर ओलसर थेंब. बाहुली मधोमध स्थिर झाली आणि एका वेळी पूर्ण कोठडी थथरू लागली. सावल्या एक एक करून प्रकट होऊ लागल्या, मृत बालकांचे चेहरे, वेदना, आक्रोश आणि त्या स्त्रीचा भयंकर चेहरा. ती स्त्री ओरडत होती, मी परत येणार. मी खेळ पूर्ण करणार. करणने मंत्राचा शेवटचा भाग जोरात उच्चारला, अजयने झऱ्याचं पाणी त्या बाहुलीवर उडवलं. त्याक्षणी जमिनीखालून जणू आग उठली आणि त्या स्त्रीचा आत्मा फाटफूट होऊन त्या झऱ्याच्या खोल खोल तळात गुरफटून गेला. पूर्ण जंगलात एक जोराचा आवाज घुमला आणि नंतर एकदम शांतता. बाहुली तुटून दोन भाग झाली. तिचे डोळे बंद झाले. सगळं संपलं होतं. ते दोघं थकून बसले. अनेक वर्षांनंतर खऱ्या अर्थाने ते शांत झाले होते. गावात परतल्यावर मुलं पुन्हा हसत होती. शाळा सुरळीत सुरू झाली. त्या मुलीच्या चेहऱ्यावर भय नाही, फक्त निरागसता होती. करण आणि अजय शेवटी म्हणाले, शेवटचा खेळ आता खरंच संपलाय. समाप्त. एकांश मस्के.